श्री साईबाबा संस्थानचे नवीन दर्शन रांगेत साई भक्तांच्या सोयीसाठी आज गुरुवार दिनांक 30 मे 2024 रोजी लाडू प्रसाद विक्री काउंटरचं उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, प्रभारी उपकार्यकारी अभियंता दिनकर देसाई, प्रभारी अधीक्षक शरद डोके, प्रवीण मिरजकर, कृषी अधिकारी अनिल भणगे व संस्थान कर्मचारी उपस्थित होते.
साईबाबांच्या दर्शनासाठी दरवर्षी कोट्यवधी भाविक जे आहेत ते येत असतात. या ठिकाणी येणाऱ्या भाविकाचं दर्शन व्यवस्थितपणे झालं पाहिजे, त्याचप्रमाणे त्याला चांगल्या रीतीने सुविधा मिळाल्या पाहिजेत, यासाठीचा प्रयत्न जो आहे तो साईबाबा विश्वस्त व्यवस्थेमार्फत नियमितपणे केला जातो. साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर भाविक जो आहेत प्रसाद म्हणून लाडूचा प्रसाद या ठिकाणी दिला जातो. वेगवेगळ्या ठिकाणी जे ही प्रसाद देण्याची व्यवस्था आहे. गेट नंबर 1 जे आहे, नगर मनमाड रोडवर गेट क्रमांक 1 आहे, त्या ठिकाणीसुद्धा लाडू प्रसाद वितरित केला जायचा. परंतु हे ठिकाण जे हायवेवर असल्यामुळे त्या ठिकाणी भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होती. ही गर्दी टाळण्यासाठी नवीन जी दर्शन रांग सुरू झालेली आहे, या दर्शन रांगेमध्येच मागच्या साईडला जे आज नवीन लाडू प्रसाद जो आहे तो वितरणाची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी 5 काउंटर जे आहेत ते सुरू करण्यात आलेले आहेत. ही नवीन व्यवस्था सुरू केल्यामुळं गेट नंबर 1वर जी गर्दी होती ती गर्दी जी आहे ती कमी होईल. भक्तांनासुद्धा जो आहे तो लाडू प्रसाद घेण्यासाठी जे आहे ते व्यवस्था चांगल्या रीतीने केली आहे आणि त्याचा त्रास बी जो आहे तो कमी करण्याचा प्रयत्न जो आहे तो केला गेलेला आहे.
भद्राः क्रतवो जन्तु विश्वतो दब्दासो अपरीतासो द्विदाः देवानो जथा सदमिति.
एक मिनिट, मधून जायचं बरं का.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.